मुंबईतील एका दवाखान्यात प्रतिभा मोरे नावाची 30 वर्षीय तरुण स्त्री प्रसूतीसाठी दवाखान्यात दाखल झाली होती. साधा मध्यमवर्गीय परिवार. नवरा गणेश मोरे एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला होता आणि प्रतिभा गर्भवतीपणात नितांत स्वामींची पूजा करत होती. तिच्या मनात एकच विश्वास होता की स्वामी तिच्या लेकराचं रक्षण करतील. प्रसूतीची वेळ आली, पण प्रसंग अतिशय कठीण झाला होता. बाळ जन्मलं पण श्वास घेत नव्हतं. डॉक्टर नर्सेस घाबरले. त्या आईच्या डोळ्यातून धारा वाहू लागल्या. नवऱ्याच्या चेहऱ्यावर सुद्धा धक्का. सगळीकडे एकच भीती, बाळ वाचणार नाही का? त्या क्षणी प्रतिभा त्या बाळाला जवळ घेते आणि त्या बाळाच्या कानात फुसफुसते, अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. ती अगदी धीराने tarak mantra म्हणू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि ओठांवर स्वामींचं नाव होतं. त्या मंत्रोच्चारात अचानक एक चमत्कार घडला. बाळाने हळूच पहिला श्वास घेतला. त्याचे हातपाय थरथरले, डोळे हलू लागले आणि इतक्यात डॉक्टर ओरडले की बाळ श्वास घेतंय, ते जिवंत आहे. सगळ्या खोलीत शांतता आणि आश्चर्याचं वातावरण पसरलं होतं. प्रतिभा डोळे मिटून म्हणाली, स्वामी आले, माझ्या बाळाचे प्राण वाचवायला आले. त्या दिवसापासून ते बाळ स्वयंरूप मोठं झालं आणि त्याच्या प्रत्येक वाढदिवसाच्या दिवशी त्याच्या कानात.